मन ज्योति, तन ज्वाला, हिम्मत है हिमाला, जनगण का अधिनायक, तू है सबका रखवाला। जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
नाव रितू रवींद्र पाटील आहे. मी RKF JNPT शाळेतून आहे. मला हा 10वीचा सत्कार होता. मला 88.40% मिळाले. त्यानिमित्ताने यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था व उरण विधानसभा मतदारसंघ काँग्रेस कमिटी यांच्यातर्फे महेंद्र सर घरत यांनी मला हे सत्कार दिले आहे. मी खूप खुश आहे, कारण की मला माझी संधी पाहायला मिळाली. मग मला हे कळलं की मला किती गोष्टी पाहायला मिळतील. खूप चांगलं वाटलं.
आहे की मला माझा तिसरा नंबर आला मोरनाळ्यामध्ये आणि TN Gharat कॉलेजमध्ये. तर पहिल्यांदा मी माझ्या शिक्षकांना महत्त्व देईन, कारण की त्यांच्यामुळे हा माझा तिसरा नंबर आला आणि माझ्या आईवडिलांना आणि माझ्या मित्रांना, त्यांनी मला खूप सहकार्य केलं आणि सर्वांना मी खूप धन्यवाद करतो.
साहेब तू, सरकार तू, तू लोक महान.